द्वारकेमध्ये मंदिर रिकामं राहिले नाही, एवढे वृष्णी कुलातले लोक येऊन राहायला सिद्ध झाले. सगळे यदुकुल द्वारकेत राहायला आले. वसुदेव बाबा महाराज आहेत, देवकी माता महाराणी आहेत, बलभद्र भगवान पंतप्रधान आहेत द्वारकेचे, भगवान परमात्मा सल्लागार आहे नुसता. त्यानं त्यानं घोंगडे गळ्यात अडकून घेतलंच नाही कधी, तो मोकळाच राहिला सगळं करून. म्हणून तर तुका म्हणे नटधारी आणि भोग भोगून ब्रह्मचारी, सगळं करून मोकळा. उद्धवाला गोकुळात पाठवलं होतं, काल आपण पाहिलं. उद्धवा सांत्वन करजा त्या गोकुळवासी जनांचे, ती नंद यशोदा माता मजसाठी त्यजितील प्राण, ते गोप सवंगडी माझे होतील की बहु हैराण. म्हणून उद्धवाला पाठवलं गोकुळात. हा उद्धवा शांतवन करजा त्या गोकुलवासी जनांचे, ती नंद यशोदा माता मजसाठी त्यजितील प्राण, ते गोप सवंगडी माझे होतील रे बहु हैराण. उद्धव गोकुळात जाऊन आले. गोकुलवासी लोकांना सांगितलं की भगवान आता मथुरेतून द्वारकेत गेले, मथुरेतलं कार्य संपलंय. अक्रूराला हस्तिनापुराला पाठवलं पांडवांच्याकडे आणि सांगितलं माझ्या आत्याचं क्षेमकुशल, माझ्या पांडवांचं क्षेमकुशल विचारून ये. अक्रूर हस्तिनापूरला जाऊन आले. भगवान परमात्मांच्या या मंगल परिणयाला सगळं वृष्णिकुल, सगळं यादव कुल उपस्थित राहिले. तेहतीस कोटी देव आले, ऋषी आले, मुनी आले, यक्ष आले, गण आले, गंधर्व आले, किन्नर आले. खूप मोठा आनंदोत्सव. आणि त्या आनंदोत्सवानंतर आणखीन दुधात साखर पडली, ते लवकरच रुक्मिणी माता गर्भवती राहत्या झाल्या.
तुम्हाला मी सांगतो, विवाह झाला ना की विवाह झाल्यानंतर गृहस्थाश्रमाचं आद्य कर्तव्य जर काय असेल गृहस्थाचं, तर पहिल्यांदा बायकोच्या ऋणातून मुक्त होणे. तिला एकदा लेकरूबाळ झालं की बायकोच्या ऋणातून मुक्त झाला, तो मुक्त झाला. हा, हल्ली अलीकड म्हणतात थांबा इतक्या लवकर कशाला, थांबा इतक्या लवकर कशाला, थांबा इतक्या लवकर कशाला. आणि मग दहा पाच वर्ष होऊन गेले आणि मग काही बिघडा बिघडी झाली की मग दवाखाने, मग दवाखान्याची भरती. एकतर हल्ली अलीकडे लग्न उशीर आहेत, तीस वर्षाच्या आत मुलगी लग्न करीत नाही, पस्तीस वर्षाच्या आत मुलगा लग्न करीत नाही. शास्त्रीय दृष्टिकोनानुसार प्रजनन क्षमता संपून गेलेली असते, मग लग्न होत. ऋण आहेत गृहस्थाच्या डोक्यावर, बायकोचं ऋण आहे, आईचं ऋण आहे, बापाचं ऋण आहे, कुळाचं ऋण आहे, समाजाचं ऋण आहे, देवाचं ऋण आहे. मातृ पितृ पत्नी ऋणातून मुक्त व्हावं लागतं, समाज ऋणातून मुक्त व्हावं लागतं, देव ऋणातून मुक्त व्हावं लागतं. कुलधर्म कुलाचार श्राद्ध पक्ष वेळच्या वेळेला पार पाडायचे असतात गृहस्थाश्रमात. हा हा लक्षात, कधीही कुलधर्म कुलाचारी श्राद्ध पक्षाची कधीही चुकवायचं नाही गृहस्थाश्रमात, कधीही चुकवायचं, कधीही चुकवायचं. हा आमचा मोठा भाऊ करतो, मोठा भाऊ करतो म्हणून तुला तुला हजर जरी राहणं भाग आहे का नाही? मोठा भाऊ मेल्यावर तुला कसं कळेल तो कसा करीत होता म्हणून? हा, भगवद्गीता सांगते उच्छन्न कुलधर्मानाम मनुष्यानाम जनार्दन नरके नियतम वासो भवतीत्यनुशुश्रू. जर कुलधर्माला उच्छन्न केलं, कुलधर्म जर बुडविले तर अखंड नरकात राहावं लागतं, असं भगवद्गीता सांगते, मी नाही सांगत. म्हणून आपल्या कुळातले कुलधर्म काय आहेत ते गृहस्थाश्रमानं पार पाडावे, तेव्हा सगळ्याच्या ऋणातून मुक्त होता येतं. महाराज, मी आपल्याला काल सांगून गेलो ना की कोण म्हणतं भगवान श्रीकृष्णांचा आणि आचार करता येत नाही. बघा एकदा भगवान श्रीकृष्णाच्या द्वारकाधीश भगवान गोपाल कृष्णाच्या चरित्राकडे बघा. हा, तो मोठेपणा स्वतःकडे घेत नाही, मोठ्यांना मोठेपणा देतो. केव्हाही मोठ्यांना मोठेपणा द्यावा. हा, नित्यम वृद्धोपसेविता तस्य चत्वारि वर्धन्ते विद्या आयुर्यशो बलाः.
मोठ्यांना मोठेपणा दिला म्हणजे विद्या, आयुष्य, यश आणि बल या चार गोष्टींची वृद्धी होत असते आपल्या आयुष्यात. आपण लक्षात ठेवा, श्रीकृष्णांचा जन्मोत्सव आहे, बलरामांचा जन्मोत्सव नाही. मंदिरं श्रीकृष्णांची आहेत, बलरामाची नाहीत. चार धामपैकी जगन्नाथाला जरी बलराम असले त्या मंदिरात तरी पुरीला नाव जगन्नाथाचं आहे, बलरामाचं नाही. नित्यम वृद्धोपसी. भगवान श्रीकृष्णानं आपल्या जीवनामध्ये हा चार धर्म सांभाळलाय. आचार प्रभो धर्म. त्या मुलांना शांत करा. कुणाची मुलं आहेत? कुणाची मुलं आहेत हे उतरा, उतरावा ह्यांना तिथं.